विक्रोळी झोपडपट्टींमध्ये गरदुल्यांचा वावर, परिसरात भीतीचे वातावरण. विक्रोळी पूर्व टागोर नगर ग्रुप नंबर सात येथील इंदिरानगर झोपडपट्टीमध्ये गरदुल्यांचा वावर, परिसरात भीतीचे वातावरण. त्याचबरोबर इंदिरानगरच्या प्रवेशद्वारावरच गरदुल्ले नशा करताना पाहायला मिळत आहेत. हेच गरदुल्ले विभागातील लाईटीच्या पोलवरील लाईट फोडणे यामुळे या संपूर्ण परिसरात अंधार असतो. या अंधाराचा फायदा घेत महिलांना व सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणे व चोऱ्या करणे असे प्रकार या ठिकाणी घडत आहेत. पोलीस या गर्दुल्यांवर कधी कडक कारवाई करते असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. या गर्दुल्यांच्या भीतीमुळे कॅमेऱ्यासमोर बोलण्यास विभागातील नागरिकांनी भीती व्यक्त केली आहे. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी गणेश रोकडे यांनी या संदर्भात विक्रोळी पोलीस ठाणे या ठिकाणी तक्रार केली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी या गर्दुल्यांवर कारवाई देखील केली, परंतु या गर्दुल्यांनी गणेश रोकडे यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या संदर्भात देखील गणेश रोकडे यांनी पोलिसांकडे पत्रव्यवहार केला आहे. मात्र आता या गर्दुल्यांचा ठोस निर्णय केव्हा लागतो याची वाट आता विभागातील नागरिक पाहत आहेत.